रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील तीन महिलांचे गळ्यातील सोन्याचे दागिने तसेच बंद घराचे कडीकोयंडा तोडून चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून लाखोच्या दागिन्यांसहित मोटरसायकल ताब्यात घेतली आहे. सदर गुन्ह्यातील दोन लाख सव्वीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ मालक यांना परत केला आहे. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बारा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजून चाळीस वाजण्याच्या सुमारास केईस शाळेत आपल्या मुलांना सोडण्यासाठी आलेल्या तीन महिलांचे गळ्यातील सोन्याचे दागिने दोन अज्ञात चोरट्यांनी मोटरसायकलवरून पाठीमागून येऊन जबरीने खेचून चोरी करून पसार झाल्याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसेच दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी बारा ते चार वाजण्याच्या दरम्यान Sai Ganesh apartment C wing room number एकशे चार, मालवाडी रोड, नाना मास्तर नगर, कर्जत येथे राहणारे दिलीप रामचंद्र भोईर यांच्याही बंद फ्लॅटचा कडी कोयंडा तोडून घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असे एकूण एक लाख पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल दिवसा घरफोडी चोरी करून नेल्याबाबत अज्ञात चोरट्याविरोधात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरता विभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे, पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी तयार केलेल्या तपास पथकाने C C T V footage, तांत्रिक पुरावे आणि गोपनीय बातमीदाराच्या मदतीने गुन्ह्यातील आरोपी यांना अटक करून आरोपी यांनी घरफोडी आणि गळ्यातील दागिने चोरी केलेल्या मुद्देमालापैकी दोन लाख सव्वीस हजार पाचशे किमतीच्या सोन्याचे दागिने आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक हिरो होंडा कंपनीची पॅशन प्रो मॉडेलची मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. सदर दोन्ही गुन्ह्यातील हस्तगत करण्यात आलेला एकूण दोन लाख सव्वीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशाने मुद्देमालाचे मूळ मालक यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.